नमस्कार बंधू भगिनींनो, दृष्टांत बोध किंवा सिद्धांतांसाठी दृष्टांत या सदराखाली आज आपण चौथा दृष्टांत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या दृष्टांत बोध या सदराला आपला मिळत असलेला भरभरून प्रतिसाद खरोखरच आम्हाला बळ देऊन जाणार आहे आणि म्हणून तुम्हा सर्व श्रोत्या मायबापांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या दृष्टांतातल्या ज्या काही कथा गोष्टी आहेत त्या अनेक छोट्या छोट्या मुलांना ऐकवल्या जात आहेत, असेही अनेक जणांचे मला या ठिकाणी संपर्कातनं फोनवर सांगण्यात आलेलं आहे. तर खरोखरच या गोष्टी ज्या की आपण अलीकडच्या काळात मुलांना आपल्यालाच गोष्टी येत नसल्यामुळे सांगू शकत नाहीत, त्यामुळे अशा छोट्या मुलांच्यावरती संस्कार करण्यासाठी काही गोष्टी त्यांना सिद्धांत लक्षात आणून देण्यासाठी मला असं वाटतं की या दृष्टांतांचा फायदा घेतला जातो आहे हे ऐकून निश्चितच मनाला समाधान वाटलं. आज आपण या दृष्टांत बोध सिद्धांतासाठी दृष्टांत हा चौथा दृष्टांत पाहत असताना पहिल्यांदा या दृष्टांतातला सिद्धांत समजून घेऊया. सिद्धांत या पद्धतीचा आहे, जसे वागाल तसे आपल्याला फळ मिळते. म्हणून असं म्हटलंय की जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. किंवा आपण जर पेरिले तैसे उगवते, बोलिले तैसे उत्तर येते, किंवा बीज बोया बबुल का आम कहा से पाय. या पद्धतीनं तुम्ही जसं वागता इतरांशी तशाच प्रकारे तुम्हाला देखील त्याचं फळ भोगावं लागतं. आणि म्हणून आपण इतरांशी वागत असताना चांगलं वागलं तर आपल्या देखील ताटामध्ये चांगुलपणच वाढलं जाऊ शकतं. हा विचार आपल्या लक्षात यावा म्हणून इतरांशी जर आपण चुकीच्या पद्धतीनं वागलो, इतरांच्या बद्दल जर आपण चुकीच्या कमेंट केल्या, चुकीच्या पद्धतीनं बोललो तर आपल्याला देखील त्याचं कसं फळ भोगावं लागतं, हा सिद्धांत या दृष्टांतातनं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सिद्धांत लक्षात आलेला आहे. आता आपण इथं दृष्टांत पाहूया. एका गावामध्ये दोन महाराज वेगवेगळ्या निमित्तानं अचानक एकत्र आलेले आहेत आणि त्या दोन्ही महाराजांना त्या गावातला एक शिष्य जो की श्रीमंत होता, मानणारा होता, आणि या दोन्ही महाराजांना त्या शिष्यानं घरी जेवायला बोलवलेलं आहे. दोन महाराज शेवटी एकाच क्षेत्रामध्ये काम करतात, एकमेकांच्या बद्दल खरं तर आध्यात्मिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे असूया असता कामा नये, परंतु माणसाचा स्वभाव असा आहे की जलशी म्हणा, द्वेष म्हणा, किंवा माणसाचा स्वभाव म्हणून म्हणा, किंवा ते त्या पदवीपर्यंत त्यांची मनस्थिती पोहोचलेली नसल्यामुळं म्हणा, ते एकमेकांचा द्वेष करणारे होते. आणि दोघेही एकत्र बसलेले असताना तो जो शिष्य श्रीमंत होता, ज्याच्या घरी हे महाराज आलेले होते, त्या शिष्यानं बैठकीत दोघांना बसवलं, तोही तिथेच बसला आणि पत्नीला आवाज दिला, अगं महाराज आपल्या घरी आलेले आहेत, त्यांचे पाय लागलेले आहेत, आपण आज पुनीत झालो, तर तेव्हा या दोघांच्यासाठी मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनव. आणि मधून आवाज आला की हो, आता लगेच मी स्वयंपाकाला लागते आणि थोड्या वेळामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक आपण महाराजांना खाऊ घालू. हे ऐकल्याच्या नंतर दोन्ही महाराजांना समाधान वाटतं की चला, आपला आदरातिथ्य आणि आपल्याला जे पाहिजे तशा पद्धतीचं पुरणपोळीचा स्वयंपाक इथं होतोय. त्या दोघांनाही समाधान झालं. परंतु दोघांच्या मनामध्ये एकमेकांच्या बद्दल मात्र असूया द्वेष होता. तेवढ्यामध्ये काही वेळानंतर त्या दोन महाराजांच्या पैकी एक महाराज बाथरूमसाठी म्हणा, वॉशरूमसाठी तिथून त्या बैठकीतून बाहेर पडले आणि बाहेर पडल्याच्या नंतर घरमालकानं त्या त्याच्या जवळ असलेल्या मा महाराजांना विचारलं की आता जे वॉशरूमसाठी बाहेर गेलेले महाराज आहेत ते कसे आहेत, अशा पद्धतीचा प्रश्न विचारला. त्यावेळेला या महाराजांनी त्या महाराजांच्या बद्दल चांगल चांगले शब्द वापरायला पाहिजे होतं, चांगलं सांगायला पाहिजे होतं. कसे आहेत ते बाहेर गेलेले महाराज असं विचारल्याच्या नंतर इथं असलेल्या महाराजांनी सांगितलं, अहो हे काही महाराज आहेत का? अजिबात ते काही ज्ञानी नाही आहेत, तपस्वी नाही आहेत, उग बैल आहे. हे काय महाराज आहे का? ज्ञानी बी नाही, तपस्वी बी नाही, उग बैल आहे. असं त्या बाथरूमसाठी गेलेल्या महाराजांबद्दल इथं असलेल्या महाराजांनी शब्दप्रयोग केला किंवा अशा पद्धतीनं त्या घरमालकाला सांगितलं. थोड्या वेळाच्या नंतर ते बाहेर गेलेले महाराज वॉशरूमहून मध्ये आले आणि इथं बसलेले महाराजांना काही कामानिमित्त म्हणा किंवा फोन आला म्हणा, त्या निमित्तानं हे महाराज बाहेर गेले. आता हे पहिले महाराज बाहेर गेल्याच्या नंतर या घरमालकानं बाथरूम बाथरूमहून आलेल्या दुसऱ्या महाराजांना या महाराजांच्या बद्दल विचारलं की ते महाराज कसे आहेत. त्यावेळेला या दुसऱ्या महाराजांनी तरी चांगलं सांगायला पाहिजे होतं. हे दुसरे महाराज म्हणाले, अहो हा कसला महाराज, याला काहीच येत नाही, उग गाढव आहे. पहिल्याने सांगितलं ते कसला महाराज, ते बैल आहे. याला विचारलं हे सांगितलं की हे कसला महाराज, हे तर गाढव आहे. अशा पद्धतीनं दोन्ही महाराजांनी एकमेकांच्या बद्दल त्या म्हणा शिष्याकडं म्हणा त्या घरमालकाकडं आपलं मत नोंदवलेलं आहे. हे ऐकल्याच्या नंतर या ठिकाणी तो शिष्य घरामध्ये गेला आणि बायकोला सांगितले, पा पुरणपोळीचा स्वयंपाक तू करतेस ना, तो स्वयंपाक बंद कर. आणि पत्नीला स्वयंपाक बंद करायला लावला आणि नोकरदाराला बोलवून घेऊन वेगळंच काम सांगितलं. महाराजांच्या बरोबर तो घरमालक येऊन पुन्हा गप्पा मारत बसला. बराच वेळ झाला, महाराजांना भूक लागलेली होती दोघांनाही. आता जेवायला वाढतील मग जेवायला वाढतील असं त्यांना वाटू लागलं. आणि थोड्या वेळाच्या नंतर घरमालकानं सांगितलं की महाराज आता आपण जेवायला बसूया. आणि मग महाराज दोघेही या ठिकाणी आणि घरमालक तिथे जेवणाच्या संबंधानं बसलेले आहेत. तेवढ्यामध्ये या ठिकाणी घरमालकानं किंवा त्या शिष्यानं काय करायला लावलं बघा, दोघांना जेवायला बसून एका महाराजांच्या समोर हराळी आणून जेवायला वाढली आणि दुसऱ्या महाराजांच्या समोर कडब्याचं गुळी आणून ठेवलेलं आहे आणि सांगितलं महाराज आता जेवा. महाराज आश्चर्यचकित झाले दोघेही की अरे हे काय, माझ्यासमोर हिरवी हराळी आणून ठेवलेली आहे आणि दुसऱ्या महाराजांच्या समोर कडव्याचं गुळी आणून ठेवलेलं आहे. आणि मग त्यांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला की हा काय प्रकार आहे. आणि म्हणून मग त्यांनी त्या घरमालकाला विचारलं की अहो म्हणले तुम्ही तर आमच्या समोर पुरणपोळी करायला सांगितली होती आणि आता तर आमच्या समोर एका समोर हिरवी हराळी आणून ठेवली आणि दुसऱ्या समोर कडव्याचं गुळी आणून ठेवलंय, हा काय प्रकार आहे? असा प्रश्न त्यांनी त्या घरमालकाला विचारला. तेव्हा घरमालकानं सांगितलं की बरोबर आहे, अगोदर तुम्ही महाराज मंडळी इतकी पुण्यात्मा मंडळी आमच्या घरी आलात हे आमचं भाग्य समजून मी पत्नीला पुरणपोळीचा स्वयंपाक करायला सांगितलेला होता, परंतु या ठिकाणी तुम्हा दोघांना एकमेकांच्या बद्दल विचारलं तेव्हा तुम्ही जे एकमेकांच्या बद्दल सांगितलं त्यावरूनच तुम्हाला जे लागतं ते आणलं. कारण एकाने सांगितलं की बैल आहे आणि दुसऱ्यानं सांगितलं की गाढव आहे, त्यामुळं बैलाला गुळी लागतं, गाढवाला हराळी लागते. हा विचार करून आम्ही तुम्हाला जे खाद्य लागतं ते खाण्यासाठी इथं वाढलेलं आहे, तेव्हा निवांत तुम्ही दोघेही तुमच्यासाठी वाढलेले आहे, तुम्ही खावं असं आम्हाला वाटतं. आणि मग अशा पद्धतीनं हे बघितल्याबरोबर दोन्हीही महाराज फजील झाले, फजीत झाले, खजील झाले. आणि या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं की आपणच आपण एकमेकांच्या बद्दल या प्रकारचा या ठिकाणी जे काही टीका टिप्पणी केली त्याचं फळ आपल्याला या ठिकाणी भोगावं लागतं आहे. आपणच जर आपल्या सहकार्याबद्दल गाढव आहे म्हटलं नसतं, दुसरा म्हणाला की मी जर माझ्या सहकार्याबद्दल बैल म्हटलं नसतं तर ही वेळ आपल्यावर आली नसती. आणि मग दोघांनीही आपल्या शिष्याला हात जोडले आणि म्हणाले की आमची चूक झाली. आणि मग शिष्य म्हणाले की महाराज तुम्ही इतकर सगळ्या लोकांना साचा आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे अशा प्रकारचं उपदेश करता. तुम्ही सांगतात की निंदा आणि स्तुती आम्हा समान हे चित्ती, जो निंदे ते नेगे, स्तुती ते न श्लाघे, आकाशान लगे लेपू जैसा, अशा पद्धतीच्या गोष्टी सांगता. आणि तुम्हीच जर एकमेकांच्या बद्दल गाढव आणि बैल म्हणत असाल तर सामान्य माणसांनी तुमच्याकडचा आदर्श काय घ्यावा? आणि तुमचीच जर भाषा या पद्धतीची असेल तर मग या समाजाचं आणि या आध्यात्मिक क्षेत्राचं काय व्हावं? त्यामुळं आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण जे इतरांच्यासाठी पेरतो तेच आपल्या ताटामध्ये उगवतं, हे आपल्या लक्षात येण्यासाठी हे आम्ही केलेलं आहे. आणि मग नंतर आपल्याला माहिती आहे की ते दोन्हीही ताटं उचलून नेले जातात आणि नंतर दोघांनाही पुरणपोळीचा स्वयंपाक वाढला जातो. परंतु दोघांच्याही लक्षात येतं की पेरिले तैसे उगवते, बोलिले तैसे उत्तर येते. आपण इतरांचं ला कमी लेखण्याचा प्रयत्न केला की त्याचा फटका आपल्याला देखील बसतो. जसं कराल तसं भरावं लागतं, ही गोष्ट या ठिकाणी त्यांच्या लक्षात येते आणि तिथून पुढे ते आता कोणी कधीही एकमेकांची निंदा करत नाहीये. हे एक प्राथमिक स्वरूपामध्ये दोन महाराजांचा उल्लेख आपण केला. केवळ महाराजांच्या बाबतीमध्ये कदाचित हे कमी घडत असेल, यापेक्षा जास्तीचं मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये एकमेकांना कमी लेखण्याचं प्रमाण सगळ्याच क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. परंतु हे असणं योग्य नाही आहे आणि असं जर आपण वागत राहिलो तर येणाऱ्या पिढीवरती काही चांगले संस्कार होणार नाही आहेत. संस्कार संस्कार म्हणजे काय, तर चांगल्या संस्काराची मला असं वाटतं की आपल्या वर्तणुकीतून आदर्श पिढीच्या समोर उभा करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. संस्कार हे केवळ बोलून येत नाही आहेत, तर कृतीतनं उतरत असतात. आणि आपल्याला नवी पिढी, नव समाज निर्माण करायचा असेल संस्कारी, तर त्यासाठी आपण स्वतःवर काही बंधनं संस्काराच्या संबंधानं घालून घेणं गरजेचं आहे. हाही एक संस्कार या दृष्टांतामधनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच अन्य दृष्टांतही आपण पाहणार आहोत. हा पूर्ण दृष्टांत आपण श्रवण केला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असेच दृष्टांत इतरांना देखील ऐकवण्यासाठी आपण शेअर करावेत. आतापर्यंत सव्वा पाचशेच्या जवळपास व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावरचे मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते आपण पाहावेत, इतरांना शेअर करावेत आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करावं, जेणेकरून सगळे काही माझे विषय आपल्याला श्रवण करता येतील. एवढीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी वाणीला पूर्णविराम देतो. नमस्कार, नमस्कार.